नमस्कार, Todaysamachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. मी तुम्हाला सतत ग्रामीण भागामध्ये ज्या नागरिकांना समस्या असतात त्या समस्या काय असतात आणि नागरिक हे जिल्हा कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येतात आणि त्यांच्या तक्रारी खूप असतात वेगवेगळ्या. आता एका गावातले तक्रार घेऊन नागरिक आलेले आहेत. तिथं कळंब तालुक्यात त्यांचं गाव आहे. इथं महिला आहेत, खूप नागरिक पण आहेत. काय समस्या आहे? आजी, काय नाव आहे तुमचं?
माझं शांताबाई गवळी, शिंगोली.
बरं, कुठून आला तुम्ही? बरं, गाव शिंगोली.
हां, शिंगोली.
बरं, काय विषय नेमकं, कशासाठी आले तुम्ही इथं? काय
काय आमच्या नोकऱ्या नाही, त्या मजुरी करता, लेक मेला, खायला काय नाही, काय करावं म्हणून आलो आपलं.
बरं.
हां, लेकरं लहान लहान नाही, ते लेक मरून गेलाय, सुनन मी कामाला जाताव खाताव.
हं. हं. मग आता काय केलं इथं मग?
काय इथं शेत मिळावं म्हणून केलं, नातावाली तर मोरी खातेली म्हणून.
बरं बरं, काय मावशी, काय अड काय सांगाल, कशासाठी काय इथं काय होतं?
हां.
निवेदन दिले गायरान जमीन नावावर व्हावं म्हणून.
तुमचं नाव काय? आजी सारखा पलीकडे आता.
मंगल फुलचंद अंगरके, राहणार बाबळगाव, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
हं? बरं, आता इथं जे तुम्ही निवेदन दिलं नेमकं काय अडचण आहेत बरं तुम्ही गावात असं?
मजुरी गावात लागत नाही, दहा पंधरा माणसाचं कुटुंब आहे, मालक वारलेला आहे, तर जमीन नावावर होय म्हणून पन्नास एक वर्ष झालं कसून खाताव, भागत नाही घरचं कुठं, कामाला धंद्याला कुणी नाही घरातलं.
हां हां, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहता ती जागा कुठली आहे?
गायरानातली आणि गावात आहे बारकं एक छोटं घर.
हां, तिथं सेवा मिळतात का ग्रामपंचायतच्या काय तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथं?
कुठं घरी पाण्याचं ह्याचं एवढंच आहे, बाकीची काय सेवा करून
हां, बरं, तुमचं नाव काय? अडचणी काय ती जावा जागा नावा नसल्यामुळं
काय अडचणी म्हणजे आता काय व्हावी मग
अडचण काय होतं तुम्हाला
कुठं?
झाल्यावर
जाग?
आम्हाला नावावर व्हावी ते आमच्या, आम्ही असं कष्ट करून खाताव, ते आमच्या नावावर व्हावी.
बरं,
मग आता गरीब तरी कुठवर गरीब राहायचंय?
त्यात कुठं.
लेकरं बाळ बी मजुरीच करते ते, आम्ही बी मजुरीच करायची, असं कुठवर मग हाय त्याच्यात तरी आम्ही व्हावं नावावर आमचं ते.
बघा, जागा नावावर नसल्यामुळं काय होतं आहे, शासनाची जी योजना असते ना ती योजना असण्यासाठी सात बारा आठ मालकी हक्कात लागतो आणि त्याच्यानंतरच शासनाची योजना त्या लाभार्थ्याला घेता येते. अशा काही अडचणी असतील ग्रामीण भागामध्ये, महिलांना काही जास्त एवढं बोलता थोडं कमी आलं असेल. काय नाव काय तुमचं, कुठून आहे तुम्ही?
सुधाकर रंगे दागजी.
काय तुम्ही होते का सोबत? आता काय विषय यांचा?
हे गायरनामधल्या जी जमिनी आहेत ही भूमिहीनाच्या मालकी हक्कामध्ये कराव्यात आणि त्यांना पोट भरण्यासाठी ती जमिनी वाटप कराव्यात.
हम्म. हम्म.
आणि जी लोक भूमिहीन आहेत त्यांना गायरान भरपूर आहेत
हम्म. हम्म.
या, या जिल्ह्यामध्ये, ते त्यांना कुठंतरी त्यांचा उदरनिर्वाह म्हणून शासनानं त्यांचा विचार करावा की कमीत कमी त्यांना पाच एकर जमीन दे द्यावी.
म्हणजे हम्म.
आणि जे लोक पूर्वीपासून ज्या गायरनामध्ये वास्तव्यात आहेत त्या ठिकाणी शासनानं करोडो रुपयाचा निधी त्या ठिकाणी खर्च केलेला आहे, पण घरकुल बांधायचं म्हणले की शासनाचा नि तिथं उपयोग होत नाही. त्या ठिकाणी निधी द्या द्यायला पाहिजे घरकुल बांधायला. एक लाख तीस हजाराची फक्त माग घरकुलाची योजना आहे, तरी ती बांधायला सरकार परवानगी देत नाही. आणि कोट्यावधी निधी निधी खर्च करायला मात्र शासन त्या ठिकाणी परवानगी कशी देत आहे, हा एक विषय आहे.
महत्त्वाचा विषय म्हणला तुम्ही. मला सांगा, घरकुल योजनेमध्ये नाव मंजूर आहे पण ते लाभार्थी गायरानामध्ये राहतात, त्याच्यामुळे त्याला लाभ भेटत नाही.
आहे आहे हां, घरकुलामध्ये नाव आहेत, यादी येते आणि गायरानात असल्यामुळे त्याला लाभ मिळत नाहीत. बाकीच्या योजना कशा त्या ठिकाणी शासन राबवत आहे त्याची बी तर शासनानं चौकशी करायला पाहिजे ना. का गुत्तेदारी जगविण्यापायी किंवा ग्रामपंचायत जगविण्यापायी शासन निधी खर्च करते का? ज्या ठिकाणी लाभार्थी राहतो त्याच्यामुळे निधी खर्च होतो ना. मग एक लाख तीस हजारात घरकुल बांधा का परवानगी मिळत नाही? ही शासनानं विचार करायला पाहिजे याच्यावर.
कुठून आले मामा तुम्ही?
वडगाव जहागीर.
यांच्यासोबत आहेत का?
हो.
बरं, काय विषय आहे तुमचा?
आपला विषय आहे भूमिहीनांना जमीन मिळावी आणि हां नाही.
बरं, तुम्हाला जमीन नाही का?
आणि दुसरा विषय असा आहे की गावात कोट्यावधीची योजना केली, पण गावात नळाला कधीच पाणी आलेलं नाही.
हं.
हां, अक्षरशः ते लांबून लांबून पाणी आणावं लागते.
हं.
शासनाने केले कोट्यावधीची योजना, पण ग्रामपंचायत राबवीत नाही.
हं. हं.
हं.
मग आता काय वाटतंय तुम्ही, काय तुमचं काय मत आहे आता?
आता पाणी मिळावं किंवा जमीन मिळावी असंच मत, दुसरं काय.
हं. हं. आणखी नागरिक आहेत, आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल?
हा, मी
हातामध्ये काय तुमच्या ते?
निवेदन दिलेलं आहे.
हं. काय नाव आहे तुमचं?
अर्जुन यशवंत कांबळे, राहणारा बाबळगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
हं. बरं.
मी गायरानधारक आहे. मला कसलीही जमीन नाही नसल्यामुळं मी जे गायरानामध्ये मी अतिक्रम करून मी स्वतः लेकरं बाळं घेऊन, जनावरं ढोरं घेऊन मी कोपट बांधून राहत आहे.
हं. किती दिवसापासून राहताय तिथं?
मी एकोणीसशे त्र्याऐंशीपासून मी अतिक्रम केलेला आहे.
मग तुम्हाला तिथं काय योजना वगैरे शासनाचं कसं भेटतील ते?
कसलीही शासनाने आम्ही
तुमच्या नावावरच नाही तर योजना कशी भेटेल?
आम्ही पाठपुरावे केले,
काय कुठं कुठं गेले?
तालुक्यावर केले, मोर्चे काढले.
हं.
आम्ही वागे आम्हाला जमीन द्या, राहण्यासाठी जागा द्या म्हणून गायरानामध्ये.
हं.
तर म्हणजे मोर्चे काढल्यानंतर ते बोलायचे, हां ठीक आहे, मग निवेदन आमचे घ्यायचे आणि ते निघून जायचे. आम्ही त्या निवेदनाची वाट बघत बसायचे. कसलीही आम्हाला त्यांनी नि त्याची आम त्यांनी पूर्तता घेतली नाही. तिथून आम्ही हे जिल्ह्यावर येऊन आम्ही मोठमोठे मोर्चे काढले, कलेक्टरला निवेदन दिले. आम्हा गोरगरीब आहेत, आम्हाला जमीन द्या, आम्हाला जमीन नाही. आम्ही एकोणीसशे त्र्याऐंशीपासून आम्ही अतिक्रम केलेला आहे. तरी त्यांनी निवेदन घेतली, त्यांचीसुद्धा त्यांनी पाठपुरावा घेत केला नाही.
किती लोक आले जिल्ह्यातले लोक आहेत का सगळे?
आम्ही <clears throat> कमीत कमी माझ्या कळंब तालुक्यातले आम्ही दहा अकरा लोक आलो.
बरं, वेगवेगळ्या गावातून.
हो हां.
बरं, इथं आणखीन काही भारतीय दलित ऐक्य कृती समिती जिल्हा उस्मानाबाद निवेदन दिले. महाराष्ट्र अध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष आहेत आपल्यासोबत रमेश बनसोडे. तुम्हीच का?
होय, मीच आहे.
काय नाव तुमचं?
मी डॉक्टर रमेश बनसोडे, सध्या भारतीय दलित ऐक्य क्रांती समिती महाराष्ट्र अध्यक्ष आणि तिथे जिल्हाध्यक्ष, सध्या प्रभारी जिल्हाध्यक्ष म्हणून मीच काम करतो.
अच्छा, मला एक सांगा, हे ग्रामीण भागामधले जे लोक आहेत हे हे अतिक्रमण भूकंपानंतर एकोणीसशे त्र्याण्णवला भूकंप झाला, त्याच्यानंतर काही लोकांना घरं नव्हते म्हणून त्यांनी गायरानामध्ये घरं घातले. शासनाच्या योजना मिळत नाहीत त्यांना, त्यांच्या नावावर नसल्यामुळं. प्रमुख अट आहे.
जागा नावावर पाहिजे, यादी तर असते मात्र त्यांना लाभ घेता येत नाही.
नाव कबुली त्या संदर्भात महाराष्ट्र शासनानं दखलच घ्यायला पाहिजे, कारण हा घरकुलाचा निधी महाराष्ट्र शासनाच्या नावावर मंजूर करतो आणि मंजूर झालेला निधी घर न बांधता जातो कुठं, हा माझा पहिला प्रश्न महाराष्ट्र शासनाला आहे. तर हा निधी ज्याची त्याला भेटायच पाहिजे आणि कबाली हवाला जी म्हणतात ती कबाली हवाला ह्या लोकांना द्यायच पाहिजे, कारण तेहतीस बाय तेहतीसचा एक प्लॉट जर त्यांना गायरानात दिला तर त्या गरीब व्यक्तीचं तिथं घर चांगल्या पद्धतीनं उभारतं आहे.
अच्छा, आज काय केलं मग तुम्ही?
आणि आज आज आमची म्हणजे मागणी होती महाराष्ट्र शासनाला की जे आम्ही जी सर्वच उस्मानाबाद जिल्ह्यासह पूर्ण महाराष्ट्रातले जे काय भूमिहीन लोक आहेत तर त्या भूमिहीन लोकांना जे आपल्या गायरान जमिनी पडून आहेत किंवा धनदांडगे जे आहेत व्यावसायिक मोठे मोठे दोन नंबर धंदे करणारे, ह्यांनी जी लाटलेल्या जमिनी आहेत, लुबाडलेल्या जमिनी आहेत महाराष्ट्र शासनाच्या, ह्या त्यांनी महाराष्ट्र शासनाने त्यांच्या ताब्यात घेऊन आमच्यासारख्या भूमिहीनांना पाच पाच एकर दिली पाहिजे किंवा आमच्या घरातल्या एकाला सरकारी नोकरी सामावून घेतला पाहिजे, ही आमची प्रमुख अट आहे. आणि आम्हाला ह्यात कुण्या जातीचा आहे किंवा कुण्या क धर्माचा आहे हे जे आम्हाला काही देणं घेणं नाही, फक्त तो भूमिहीन असायला पाहिजे, हा आमची पहिली अट आहे.
मग आता आज निवेदन दिलं काय त्याच्यावर मुदत वगैरे काय, विनंती वगैरे काय?
साहेबांनी आत्ता आम्हाला सांगितलं की पंधरा दिवसानंतर पंधरा दिवसापर्यंत आम्ही तुम्हाला ह्याचं उत्तर देऊ. ह्याच्या अगोदरही त्यांनी आम्हाला पत्र दिलं आहे, पण त्या पत्रात त्यांनी कारवाई केलेली आहे असं पत्रात उल्लेख आहे, परंतु काय कारवाई केलेली आहे त्यांनी आज कळवेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही हे दुसरं निवेदन देत देत आहेत. आणि ह्याच्या पुढं जर ह्यांनी आमची दखल आता घेतली नाही पंधरा दिवसात तर येणाऱ्या काळात इथं आम्ही सर्वच बहुसंख्य बहुसंख्येने आम्ही इथं अमरण उपोषण कलेक्टर ऑफिस पुढं किंवा आझाद मैदानावर आम्ही करण्यास तयार आहेत.
अच्छा, बघा यांनी उपोषणाचा थेट इशारा दिला आहे, जर ह्यांना न्याय नाही मिळाला तर ते उपोषण करणार आहेत. काय म्हणता तुम्ही? या इकडं. काय नाव आहे तुमचं?
पूनम महादेव भोरे, येडशीवरून.
कुठून आला तुम्ही? बरं, काय विषय आहे?
काय नाही, आम्ही भारतीय समितीकडे आलेलो आहोत, त्यांच्यासोबत होतो आम्ही.
हां,
आमची ही लढाई आहे की आम्हाला शेती नाही आहे, नोकरी नाही आहे. आमच्या मुलाबाळांना एकतर नोकरी द्या किंवा पाच एकर भूमी शेती द्या आम्हाला. हे सगळ्या महिलांना म्हणजे ह्यांनी सगळ्यांनी मिळून एकट्टा एकत्रित येऊन ही लढाई लढावी, ही माझी इच्छा आहे, विनंती आहे.
काय आजी काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
मुक्ताबाई इटकर,
या इकडं पुढं. <clears throat> कुठून आलो?
येडशिवण.
बरं,
आता मला घर नाही दार नाही, आपलं पटांगात मी पत्रे,
चला या या इकडं. हां, चला चला बोलूया आपण. काय म्हणले?
मला घर नाही दार नाही, अशा पटांगात पटांगात मी आपले पत्रेचं शेड मारून राहिलेली आहे.
या पुढे या. हां,
माझे पोराले श नोकरी नाही, शाळा नाही, मोल मंजुरी करायचं किती, दगडं फोडायचं किती, मी खायचं किती साहेब. ते सगळं बंद. आता रानात खुरपा जातो कुठं दो दोनशे रुपये, दीडशे रुपये, अडीचशे रुपये, एवढ्या चार लेकराशी आम्हाला पोट जगन का साहेब? तर आम्हाला एवढी मागणी, आम्हाला शेती द्यावी, आम्ही त्याच्यावर शेतीला दोन पोरं घेऊन आम्ही जगावी.
तुम्हाला शेती पाहिजे का घर जागा पाहिजे?
का जागा बी नाही, शेती बी नाही, कोण नाही म्हणा जागा.
जागा पण नाही तुम्हाला? घर कुठं घातलं आता तुम्ही?
आता पटांगणाला ती हायस्कूलची शाळा जी बिल्डिंग तिथं मुर येडशीला ती बिल्डिंग ती जी पटांगण आहे तिथं मी शेड मारून राहिलेली आहे पत्र्याची.
कुठली कुठली? हम्म. हम्म.
जागा ना जोगा ना.
किती वर्षापासून राहता तिथं?
मी आता म्हातारी झाले, मी राहते त्या खोलीत भाडं, त्या खोलीत भाडं, त्या खोलीत भाडं, भाडं बरोबर जीव वैतागून गेलं. काढू आगा राहावं म्हणून मी पत्र्याची शेड घालून मी राहिलेली आहे.
बरं मला सांगा, मतदान करता का तुम्ही?
हां, मतदान करता
मग त्यावेळेस काय म्हणते तुम्हाला?
देता आम्ही, जागा देता, हे देता, तुम्ही पाया पडीत येता, तुम्हाला जागा जागा देता, घर बांधून देता, सगळेजण बोलते ती, पण मतदान झाले तर कुणी आम्हाला विचारून बघत नाही ती.
काय म्हणतात बरं, काय म्हणतात त्यावेळेस? काय म्हणले?
सही समधी करू म्हणते ती आमच्याकडे. काय म्हणते ती मतदान मागायला म्हणते ती, पाया पडते ती.
काय काय म्हणले?
पाया पडल्यानंतर काय म्हणते ती, तुम्हाला घरं बांधून देता, गुरुकुल देता, मंजूर करून देता, तुमची नड अडचण आम्ही भागवून देता, शेती मंजूर करून देता, घरं बांधून देता, गुरुकुल करून देता. तर डी आर नंबर नाही ती, रेशन वेळेवर भेटत नाही आम्हाला, त्याच्यातलं पण रेशन कमी केलंय. गोरगरीब चार लेकरं कसं जगायचं?
तुम्हाला बी घर नाही का, जागा नाही?
नाही आम्हाला तर कसलंच घरकुल डी आर नंबर तर हरवून टाकलं तोडफोड करून, आणि कसलाच नंबर आला नाही. आणि मग नोकरदाराला डी आर नंबर घरकुल येत आहे, गरीबाला कुठं जाते? आम्हाला काहीच भेटत नाही.
मग मतदान करता का तुम्ही?
मतदान तर करताव की आम्ही, मतदान तर करताव.
हम्म. काय म्हणतात बरं त्यावेळेस?
मतदान करताना म्हणतात तुमची घरं करून देतो,
हां
पाया पडते ती, वाकू वाकू पाया पडते ती.
नाल्या करून देतो, पाया पडत चौकत येते, तर
मतदान करा,
झालं मतदान झालं की झालं
झालं पुन्हा विचारत नाही ती कोणी,
मतदान करा.
माग तसं पुढे होत.
मतदान झालं की पुन्हा कुणी येत नाही ती, कुणी येत नाही ती.
कोणाच येत नाही ती परत आपल्याकडं,
काय झालं आमच्या जाग्याचं, काय झालं आम्हाला शेतीचं, काय झालं आमच्या पोराशी नोकरीचं, देता उद्या देतो आज ते मतदान होऊन देता म्हणा जागा.
विचारत बी नाही ती परत. आम्हाला काही नाही, फक्त पाच एकर शेत जमीन आम्ही करून खाऊ. ते जमीनमध्ये पोट भरत नाही त्या एका एका पोटावर, एक एक दिवशी काम नसतं, एक एक दिवशी उपास राहतो आम्ही.
हो काय बघा, या जिल्ह्यामधील नागरिक इथं आले होते, जे बेघर लोक आहेत, ज्यांना जमीन नाही, अशा लोकांसाठी जमिनीची मागणी करण्यासाठी महिला आल्या होत्या. खूप आक्रोश पाहायला मिळते आपल्याला. शासकीय <laughs> योजना ज्या आहेत ते घर नावावर हक्का असतं जागा असल्याशिवाय कुठली योजना घेता येत नाही, त्याच्यामुळे हे जे लोक आहेत हे वंचित आहेत. मात्र मतदान ज्यावेळेस येतं त्यावेळेस यांना गाजर दाखवलं जातं आहे आणि गोड बोलून यांच्याकडून मतदान करून घेतलं जातं आहे, असं त्यांनी थेट आता आरोप केलेला आहे.
मला तर काय तर नाही
खूप आक्रोश होता.
तुम्ही
नेमकं हे जे नागरिक आहेत त्यांचं काय मत आहे, काय प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. कॅमेरामन खंडोबळीसोबत मी हुकमत मुलाणी, उस्मानाबाद, धाराशिव.
तुम्ही तुम्ही येऊन बघा साहेब, मी कुठं राहते आणि कुठं.